नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ता तातेराव भुजंग. तर आज शेलगाव वाकद या परिसरामध्ये फिरत असताना आज आम्ही बाजीराव डवारे यांच्या शेतात या ठिकाणी आलो असता तर त्यांची शेताची कामं या ठिकाणी चालू असताना ते आम्हाला भेटले आणि त्यांनी त्यांची परिस्थिती या ठिकाणी सांगितली. तर मित्रांनो, आपला हा भारत देश दोन घटकावर या ठिकाणी चालतो. एक कोणता तर एक जय जवान आणि एक जय किसान. जसं शासन जवानाची काळजी त्या ठिकाणी घेतो तशी शेतकऱ्याची घेताना या ठिकाणी दिसत नाही. कारण या आठ पंधरा दिवसापूर्वी जो ढगफुटीचा पाऊस झाला आणि या पावसामुळे शेतकऱ्यांचं होतं का नव्हतं त्या ठिकाणी झालं. तर आज शेतकरी खूप मोठ्या संकटात असताना शासन या शेतकऱ्यांसाठी काय करत आहे? कारण शेतकऱ्याने मागच्या वर्षी सांग मागच्या वेळेस निवडणुकीच्या टायमाला सांगितलं होतं की तुम्हाला कर्जमाफी करण्यात येईल, शेतकऱ्यांची कर्जमाफी त्या ठिकाणी करण्यात येईल. पण झालं एक वर्ष अद्यापही शेतकऱ्यांचं कर्जमाफी त्या ठिकाणी झाली नाही. आणि पुन्हा शेतकऱ्यांचं दुर्दैव म्हणावं लागेल की यावर्षी खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडला आणि या पावसामुळे शेतकऱ्यांचा पूर्ण माल खराब झालेला आहे, सडलेला आहे. फक्त शासनाने या ठिकाणी मला वाटतं काहीतरी पॅकेज जाहीर केलेलं आहे, पण जोपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात पैसा जमा होत नाही तोपर्यंत लोक या लोकांचा शेतकऱ्यांचा शासनावर त्या ठिकाणी भरोसा नाही. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो की आपल्या भारत देशाचा राजा जर कोणी असेल तर तो शेतकरी बांधव आहे. आणि जर शेतकरी बांधव आपण जपला तेव्हाच आपला देश या ठिकाणी व्यवस्थित राहणार आहे. आणि जर शेतकऱ्यांकडे शासनानं दुर्लक्ष केलं तर मी तुम्हाला सांगतो आपल्या भारताचा नेपाळ होण्यास काही वेळ या ठिकाणी लागणार नाही. तर मी शासनाला सांगू इच्छितो की थोडे तुम्ही बाकीचे विकास त्या ठिकाणी कमी करा, पण शेतकऱ्यांकडे लक्ष द्या. शेतकऱ्यांच्या मुलांना आता त्यांच्याकडं ओला दुष्काळ या ठिकाणी झालेला आहे, तर शेतकऱ्यांचे बरेच मुलं शाळेमध्ये आहेत. तर वकील साहेबांनी सांगितलं की त्यांच्या त्यांना त्या शाळे शेतकऱ्यांच्या मुलांना त्या ठिकाणी फी माफ झाली पाहिजे. त्यानंतर शेतकऱ्यांनी जे कर्ज घेतलेलं आहे हे कर्ज त्या ठिकाणी माफ झाले पाहिजे. त्यानंतर त्यांनी ट्रॅक्टर त्या ठिकाणी शेती कामासाठी घेतलेले असतात, तर बऱ्याच शेतकऱ्यांचे ट्रॅक्टर हप्त्यावर आहे, तर ते हप्ते तात्पुरते चार पाच महिन्यासाठी या, या ठिकाणी स्टॉप करण्यात यावे. कारण पावसाळ्याचं पीक या ठिकाणी शंभर टक्के गेलेलं आहे. जोपर्यंत पुढचं पीक व्यवस्थित त्या ठिकाणी घेतलं जाणार नाही, शेतकऱ्यांच्या हातात हात तोपर्यंत येणार नाही, तोपर्यंत शेतकरी या ठिकाणी बँकेचं कर्ज असो किंवा मुलांच्या शाळेचं फीस असो त्या ठिकाणी भरू शकत नाही. तर आज मला या ठिकाणी खरंच आनंद होतो की किती मोठं संकट आलं पण या संकटाला न जुमानता हा शेतकरी बांधव त्याचं कष्ट करणं या ठिकाणी सोडत नाही. मित्रांनो, या मक्कामध्ये काही या ठिकाणी राहिली मला वाटतं लाखो रुपये इन्व्हेस्टमेंट या ठिकाणी केलेलं आहे. कारण खताचे भिजवायचे भाव या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे, पण शेतकऱ्यांच्या मालाला भाव या ठिकाणी भेटत नाही. तर आताच आपले डवारे साहेबांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे की शेतकऱ्यांना कुठेतरी हमी भाव या ठिकाणी देण्यात आला पाहिजे. कारण प्रत्येक गोष्टीचे भाव त्या ठिकाणी वाढत आहे, पण शेतकऱ्यांचे मालाचे भाव त्या ठिकाणी वाढत नाही. कारण बटाटे दहा दहा रुपयेही किलो असले तर ते चिप्सचं पॅकेट पाच रुपयालाच भेटतं. मला वाटतं आठ ते नऊ ग्रॅम आहे आणि साठ रुपये बी त्या ठिकाणी झालं तर आठ ते नऊ ग्रॅमच ते तरी पाच रुपयाला ते चिप्स त्या ठिकाणी भेटतात. तर कुठेतरी पिकवण्यापेक्षा जो व्यापार करतो तो जास्त माल, जास्त पैसे या ठिकाणी कमवतो आणि जो पिकवणारा बिचारा शेतकरी बांधव त्याची किंमत आज कवडी मोल या ठिकाणी झालेली आहे. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून शासनाला विनंती करतो की शेतकऱ्याकडे लक्ष द्या. आणि वकील साहेबांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे की बऱ्याच शेतकरी आता या ठिकाणी कर्जबाजारी झालेला आहे, बऱ्याच जणांच्या मुली लग्नासारखे झालेलं आहे, बऱ्याच जणांचे मुलं नोकरीसाठी या ठिकाणी इच्छुक आहे, पण शेतकऱ्यावर आज ओला दुष्काळ या ठिकाणी पडलेला आहे. तर बरेच शेतकरी हातबल होतात आणि आत्महत्येचा विचार या ठिकाणी करतात. पण मी त्यांना विनंती करतो की शेतकऱ्यांनो, आपण आत्महत्येचा विचार या ठिकाणी आणू नये, कारण आपण आपल्या परिवारासाठी एक आवश्यक घटक आहे. कारण काही लोकांना आताच वकील साहेबांनी सांगितलं की काही लोकांना पाठी ठेवण्यासाठी जागा नाही. अरे आपल्या एका गुंठ्याची किंमत पाच लाख रुपये, तर आपण कोट्यधीश लोक आहोत. तर आपल्यावर जरी यावेळेस संकट आलं पण आपण लोकांना पोचण्याची ताकद ही शेतकऱ्यामध्ये आहे. तर कोणी हातबल न होता आपण या संकटाला सामोरे जा. आणि मी शासनाला एक विनंती करतो की शेतकऱ्यांकडे लक्ष द्या, शेतकरी वाचला तेव्हाच देश या ठिकाणी वाचेल. धन्यवाद.